SANGLI गावभाग परिसरात असलेल्या जैन बस्तीजवळील भावेवाडा येथून घरातील दागिने चोरून पलायन करणाऱ्या महिलेला पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या महिलेकडून चोरीतील एकूण तीन लाख एकावन्न हजार रुपयांचे दागिने जप्त केले आहेत. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली आहे. दीपाली राजू ढगे, वय वर्ष तीस, राहणार अभयनगर, SANGLI असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत अधिकची माहिती अशी की फिर्यादी सुजाता पाटील या गावभाग परिसरातील जैन बस्तीजवळील भावेवाडा येथे राहतात. अज्ञात चोरट्यांनी दिनांक बारा जून रोजी घरातून एकोणचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने लंपास केले होते आणि या प्रकरणी शहर पोलिसात पाटील यांनी फिर्याद दिली. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला तपासाच्या सूचना दिल्या. पथकातील कर्मचारी तपास करत असताना तांत्रिक माहितीच्या तसेच गोपनीय माहितीच्या आधारे माहिती मिळाली की सदरची चोरी संशयित दीपाली ढगे या महिलेनं केली असून ती दागिने विक्री करण्यासाठी शहरातील आमराई येथे येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सापळा राव लावला आणि ढगे या महिलेला ताब्यात घेतलं. महिला पोलिसांनी तिची तपासणी केली असता तिच्याजवळ एक सोन्याची अंगठी मिळाली आणि यावेळेस तिला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता तिने आणखीन दागिने असल्याचं सांगितलं. यावेळेस तिच्याकडून एकूण तीन लाख एकावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला गेला. Bureau report, S B N Marathi, Sangli.